दोडामार्ग नगरपंचायतीचे स्वच्छता कर्मचारी प्रताप राऊळ आणि सुनील आरोसकर यांना कचऱ्याच्या ढिगाऱ्यात सापडलेले एका महिलेचे मंगळसूत्र त्यांनी प्रामाणिकपणे त्या महिलेला परत केले. त्यांच्या या माणुसकीबद्दल तरुण भारत संवादनं आज त्यांचा विशेष सन्मान केला. पाहूया.
ही जी शिकवण मी मागच्या लेखात पण म्हटलेलं होतं की समाज पुढे कोण नेत होतं, समाज कोण मोठे लोक पुढे नेत नाही. समाजातले सामान्य माणसं जी असतात ती आपल्या असामान्य कामगिरीने समाज पुढे नेत असतात. हे जे स्वच्छता कर्मचारी आहेत दोडामार्गचं, त्यांची बातमी आपल्या पेपरमध्ये आली होती की एका महिलेचं मंगळसूत्र कचऱ्यातून कचरा डेपोपर्यंत गेलं होतं, सापडत नव्हतं. ती या कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे ते मंगळसूत्र जवळपास 1.5 लाख रुपयाचं मंगळसूत्र होतं, ते त्यांनी प्रामाणिकपणे सुपूर्द केलं, शोधून काढलं आणि सुपूर्द केलं. म्हटलं असतं तर तो त्यांचा वर्षाचा पगार होता, म्हटलं असतं तर ते कसंच लपवू शकले असते, पण त्यांनी वाईट उद्देश न डोक्यात आणता त्यांनी ते मंगळसूत्र प्रामाणिकपणे त्यांच्या ताब्यात दिलं. हा प्रामाणिकपणा सध्या समाजातला खूप दुर्मिळ होत चाललेला आहे. आणि आदरणीय किरण ठाकूर साहेब जे तरुण भारतचे समूह संपादक आहेत, त्यांनी आम्हा सगळ्या पत्रकारांना, आम्हा सगळ्या कर्मचाऱ्यांना आधीच सांगून ठेवलेलं असतं की तुम्ही फक्त आपल्या डोक्यामध्ये सामान्य माणूस हा फोकस करा, त्यालाच तुम्ही खरी मदत केली पाहिजे, तुमची पत्रकारिता त्यांच्यासाठी झाली पाहिजे. मग त्या अनुषंगाने पहिली बातमी ज्यावेळी दोडामार्गमध्ये आली होती, दोडामार्गच्या रिपोर्टर्सनी आमच्या दिली होती, त्याच्यानंतर मला वाटलं की अरे या प्रामाणिकपणाची दखल घेतली पाहिजे, जो दुर्मिळ होत चाललाय. आणि त्याच्यानंतर आम्ही या बाबतीत आमचे जे दोडामार्गचे प्रतिनिधी आहेत समीर आणि तेजस यांनी झटपट याबाबत फोटोग्राफ त्यांना बोलून घेतला, कल्पना दिली, फोटोग्राफ्स घेतले आणि त्याच्यातून ह्या माणुसकीच्या बद्दलचा आम्ही स्पेशल रिपोर्ट आम्ही या यांच्यासाठी तरुण भारतमधून प्रसिद्ध केला. कारण समाजाला समजलं पाहिजे हे स्वच्छता कर्मचारी म्हणजे दुर्लक्षित करणारे नाही आहेत, ती पण माणसं आहेत, त्यांना पण कुठेतरी स्वाभिमान आहे, त्यांच्या कामाचं कौतुक व्हायलाच हवं. आणि त्याच्यासाठी आम्ही एवढी मोठी जागा तरुण भारतमध्ये ज्या जागेसाठी जाहिरात बघितली तर 40,000 रुपये किंमत असते, आम्ही फ्री ऑफ कॉस्ट यांच्या सन्मानार्थ हे एक आर्टिकल प्रसिद्ध केलं. आणि हे आर्टिकल प्रसिद्ध केल्यानंतर एका मुंबईतली संस्था आहे सावली चॅरिटेबल ट्रस्ट, त्यांचे जे प्रमुख आहेत नाना देवधर, जे आपल्या सिंधुदुर्गातल्या अशा बऱ्याच लोकांसाठी संस्थांसाठी मदत करत असतात, त्यांनी या दोघांचा प्रामाणिकपणा पाहून प्रत्येकी 5-5 हजार रुपये असे 10,000चं बक्षीस पाठवून या ठिकाणी दिलेलं आहे. ते बक्षीस सुद्धा आम्हाला यांना द्यायचं आहे. आणि मला निश्चित कल्पना आहे की ह्या एका आर्टिकलमुळे, तरुण भारतने घेतलेल्या दखलीमुळे यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो समाजाचा आहे तो निश्चितपणे बिघडेल. नाहीतर आम्ही त्यांना नेहमी काय म्हणतो, तर ही लोक आले की यांना आम्ही कचरावाले म्हणून संबोधतो. अरे कचरावाले आले, दारात आले असं म्हणतो, पण खरे कचरावाले आम्ही असतो, कारण आम्ही कचरा करतो आणि हे खरे स्वच्छता दूत असतात जे कचरा घेऊन जातात. लोकांचा तो दृष्टिकोन झाला पाहिजे, याच्यासाठीचा हा सगळा उपक्रम आमचा होता तरुण भारतचा. आणि मला आनंद वाटतोय की निश्चितपणे याबाबत यांचा म्हणजे नक्कीच समाजामध्ये तुमचा सन्मान होईल असं मला खात्री आहे. तुमच्याकडे बघण्याचा तुमचाच काय की समाजात एकंदर जे स्वच्छता कर्मचारी आहेत त्यांच्याकडे बघण्याचा एकंदर दृष्टिकोन निश्चितपणे बदलेल असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो. आणि म्हणून तुमचं कौतुक करण्यासाठी आम्ही तुम्हाला खास तरुण भारतच्या वतीने या ठिकाणी बोलावलेलं आहे. आणि हे जे आम्ही तुम्हाला ज्या तुमच्यावर लिहिलेलं आर्टिकल फ्रेम करून देतो ते तुम्हाला आयुष्यभर नक्कीच प्रेरणा देत राहील याची मला खात्री वाटते.
मी सुनील आरोसकर. व्यासपीठावर शेखर सामंत साहेब, त्यांचे पत्रकार बंधू भगिनींनो, एक त्यांच्याने आपल्या तरुण भारताच्या वतीने आम्हाला समीर ठाकूर आणि तेजस देसाई यांच्या मार्गदर्शनाने आम्ही इथपर्यंत पोचलो आहे. माझ्या सहकारी प्रताप राऊळ यांनी सांगितलं परिस्थिती सगळी, तरी ते काय जास्त मी आता काय बोलून दाखवू शकत नाही, पण सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा मी तुमच्या मित्रमंडळाला धन्यवाद देतो. दोन शब्द.
हो.
ती आली आणि म्हणाली आपलं सोनं त्यात पडलं आहे. पण त्यावेळी ते शोधणं शक्य नव्हतं. अशा वेळी काय केलं तर डम्पिंग ग्राउंडवर गेलो. डम्पिंग ग्राउंडवर गाडी डंप केली आणि एक एक कचरा काढत सोनं चमकलं. नंतर मी लगेचच त्यांच्या स्वाधीन केलं. मला अपेक्षा पण नव्हती कुठची की मला त्यांनी द्यावं किंवा मला ते ठेवावं, मला अपेक्षा नव्हती. मी डायरेक्ट नेऊन दिलं. माझा सहकारी होता सुनील आरसकर, त्याने मला सांगितलं आपण दिलं त्याची पोचपावती म्हणून आपण एक फोटो काढूया. आणि तो फोटो काढला आणि मला सर्व वार्ताहर मित्रांनी, माझ्या भावानी मला सपोर्ट केला आणि मला पुढे नेण्याचा प्रयत्न केला. सफाई कर्मचारी हा एकदम छोटा आहे असं लोक समजतात, जेणेकरून त्याला काही किंमतच नाही. पण अशा टायमिंगला तुम्ही सर्व वार्ताहरांनी आम्हाला वर म्हणजे उंच भरारी मारण्यासाठी नेलं, त्याबद्दल मी तुमचं ऋणी आहे. एवढं सांगून माझे दोन शब्द थांबवतो.